ऊसाचा रस प्यायल्याने काय होते हे आधी जाणून घ्या. ऊसाचा रस पिण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. त्यात अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचनसंस्था सुधारते आणि त्वचा निरोगी राहते. टिप्स नंबर एक, आयुर्वेदानुसार काविळीसाठी ऊसाचा रस एक उत्तम उपचार आहे. यामुळे लिव्हर निरोगी राहते आणि ॲक्स अँटीऑक्सिडंट्समुळे लिव्हरला संसर्ग होण्यापासून वाचवते. टिप्स नंबर दोन, ऊसाच्या रसात व्हिटॅमिन सी असल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि गंभीर आजार दूर राहतात. टिप्स नंबर तीन, ऊसाचा रस नियमित सेवन केल्याने हाडांना मजबूत बनवतो, कारण यामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस असतात, जे हाडाची मजबूती वाढवतात. टिप्स नंबर चार, ऊसाचा रस उन्हाळ्यात शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी एक चांगला पर्याय आहे, कारण त्यात नैसर्गिकरित्या पाणी असते. टिप्स नंबर पाच, एनर्जी बूस्टर म्हणून ऊसाचा रस प्यावे, झटपट ऊर्जा देते. हे पेय थकवा, अशक्तपणा कमी करून ताजेतवाने आणि उत्साह वाढवते. ऊसाचा रस चयापचय वाढवतो आणि वजन कमी करण्यास मदत करते. शरीरातील खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करतो. टिप्स नंबर सात, ऊसाचा रस यकृतासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे, कारण हे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करते. टिप्स नंबर आठ, गरोदर महिलांसाठी ऊसाचा रस अत्यंत फायदेशीर आहे. जर आई तुम्ही आई होणार असाल तर तुमच्या आहारात याचा समावेश अवश्य करावा. फॉलिक ॲसिड, व्हिटॅमिन बी असते, जे आरोग्यासाठी फायदेशीर असते. टिप्स नंबर नऊ, त्वचेच्या समस्या दूर करते. मुरुम, डाग आणि त्वचेच्या इतर समस्यावर ऊसाचा रस नियमित सेवन केल्यास नियंत्रण ठेवतो. रक्तदाब पातळी नियंत्रित करण्यातही ऊसाची महत्त्वाची भूमिका करते. ते रक्तवाहिन्यांना आराम देण्यास, रक्तप्रवाह सुधारण्यास आणि निरोगी रक्तदाब राखण्यास मदत करतात, ज्यामुळे उच्च रक्तदाब आणि हृदय रक्तवाहिन्यासंबंधी रोगाचा धोका कमी होतो. टिप्स नंबर अकरा, तुम्ही जर ऊसाचा रस दररोज पित असाल तर तोंडातील दुर्गंधीची समस्या दूर होते, बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध होतो. यामुळे दातांना होणाऱ्या इन्फेक्शन्सपासून बचाव होतो, हिरड्या निरोगी राहण्यास मदत होते. टिप्स नंबर बारा, नैसर्गिक ऊसाचा रस असल्याने लहानापासून ते वयोवृद्धपर्यंत सर्वजण पिऊ शकता. फक्त एक ते चार वर्षापर्यंतच्या बालकांनी मात्र ऊसाचा रस थोड्या प्रमाणात घ्यावे. टिप्स नंबर तेरा, शरीरातील दाह कमी करण्यास ऊसाचा रस मदत करतो. संधिवात आणि स्नायू दुखण्यासारख्या संबंधित वेदना आणि अस्वस्थता कमी करते, शरीर तंदुरुस्त राहते. टिप्स नंबर चौदा, उन्हाळ्यात थंड पेय म्हणून पेप्सी, कोको कोला इत्यादी पेय शरीराला तात्पुरता थंडावा देतात आणि हानीसुद्धा पोहोचवते. याचे दुष्परिणाम शरीराला मिळतात. या उलट ऊसाच्या रसाचे कोणतेही दुष्परिणाम होत नाही.
ऊस आपल्या शरीरातील ग्लुकोजचं प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करते. यात नॅचरल स्वीटनेस असल्याने मधुमेहींनी ऊसाच्या रसाचा योग्य प्रमाणात सेवन करावे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनापासून खूप खूप आभार. व्हिडिओतील महत्त्वपूर्ण टिप्स आवडल्यास लाईक्स करा, कमेंट करा, तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.